नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती बऱ्याचशा गोष्टी आणि ज्या गोष्टी येत आहे त्या चुकीच्या येत आहे. आता ignite academy विद्यार्थ्यांना चुकीची माहिती देतंय, ह्या सुद्धा चुकीच्या माहिती आता सोशल मीडियाला येत आहे. तुमच्या समोर मी ठेवलंय, सोशल मीडियाला माध्यम निवडताना तुमचं शिक्षणाचे माध्यम निवडणं अपेक्षित आहे असं कोणतरी तथाकथित म्हणतंय. त्यांना काय वाटतंय, कसं वाटतंय, काय त्यांना खटकलंय माहित नाही. त्यांनी वाक्य काय वापरलंय, यात पळवाट काढली तर नक्की पुढे प्रॉब्लेम येणार, कारण इंग्रजी विषय टाळण्यासाठी इग्नाइट सारखी अकॅडमी चुकीची माहिती विद्यार्थ्यांना देत आहे. आतापर्यंत जेवढीही माहिती मी तुम्हाला देतोय मी पूर्ण अनालिसिस करून देतोय. आमची टीम, आमचे हेड सुद्धा सांगतात की प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय व्हिडिओ घेऊ नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही विथ प्रूफ जातोय. आता कुणाला हे जर पटत नसेल किंवा आमच्या अगोदर त्यांना जर माहिती मिळत नसेल किंवा त्यांना आमच्या पद्धतीने माहिती देणं शक्य होत नसेल तर अशा पद्धतीने ते बदनामी करताय. म्हणजे काहीतरी वेड वेडसर प्रकारचे लोक सुद्धा आहेत जे की मार्केटमध्ये काहीतरी मुलांना काहीतरी सांगतात आणि त्यांच्या इन्फ्लुएन्सच्या खाली विद्यार्थ्यांना चुकीची माहिती देत आहे. आता मी तुम्हाला जे आता हे त्यांनी हे म्हटलंय, मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो आता काय काय गोष्टी आहेत. दुसरं, पात्रता परीक्षा असली तरी माध्यम तुमचं ज्या माध्यमात शिक्षण झालंय तेच निवडायचं आहे आणि टेटला माध्यम बघूनच भरती होते. आता भाऊ जो कोणी असेल ना, ज्यांनी कोणी हे लिहिलं असेल ना, सोशल मीडियाला पसरवताय ना, फॉरवर्ड करणार सुद्धा, त्यांनी मला सांगा तुम्ही टेट एक्झाम बघितली का? अरे आम्ही गेले कित्येक वर्षापासून आमची टीम या क्षेत्रात काम करते, महाराष्ट्रात नंबर वन, उगाच आम्ही म्हणत नाहीये, आम्ही म्हणत नाही, विद्यार्थी सांगताय, विद्यार्थ्यांचे रिझल्ट सांगताय. आम्ही चुकीची माहिती का देऊ? मागच्या टेटला ज्यांनी कोणी त्यांना पाहिलं का बाबा? टेटच्या विद्यार्थ्यांना विचारलं का? टेटला शिकवणार आमच्या फॅकल्टीशी तू बोलला का? कुणी सांगितलं तुला टेटला माध्यम बघूनच भरती होते? उगाच काहीतरी सांगायचं एकदम. आता मी तुम्हाला हे जे कोणी लिहिलं असेल ठीक आहे, तो चांगलाच विद्यार्थी, त्याला काही आपण नाव नाही ठेवत आहे, पण त्याने पूर्ण विचार करावा माणसाने आपण काय करतोय. टीईटी साठी माध्यम आणि भाषा वेगळी घेऊ शकतो का, घेऊ शकते का? तुमचं माध्यम कोणतं होतं आणि इथे कोणतं निवडायचं याचा काही संबंध आहे का? नाही. तुम्हाला त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही कोणताही ऑप्शन निवडू शकता. कसं मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो, म्हणजे नोटीस दाखवतो मी तुम्हाला, कोणाची टीईटी ची नोटीस दाखवतो. दुसरं, हिंदीसह इतर भाषा घेतल्या शिक्षक भरतीला काही अडचणी काहीच नाही. तुम्ही सपोज पहिली भाषा हिंदी घेतली आणि दुसरी भाषा मराठी घेतली, आता मराठीचा दुसरा ऑप्शन काय तुम्हाला इंग्लिश पण आहे, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे तुमचं माध्यम सुद्धा काय येणार मग इथे हिंदीच येणार आहे आणि पहिली भाषा काय हिंदी, दुसरी भाषा दोघांपैकी एक, काहीही अडचण येणार नाही. का मी का म्हणतो असं? लिखित स्वरूपात आहे त्यांचं, मी बोलत नाहीये, मी असं बोलतच नाहीये, विथ प्रूफ बोलतोय, दाखवतो मी तुम्हाला.
माध्यम आणि भाषा वन, इंग्लिश सोडून इंग्लिश सोडून इतर भाषा घेतल्यास मला भाषेचे प्रश्न सोडून इतर प्रश्न कोणत्या भाषेतून येतील हे सुद्धा विथ प्रूफ दाखवतो. इतर प्रश्न तुम्हाला मराठी आणि इंग्लिश मध्येच येणार आहेत, फक्त उर्दू अपवाद आहे. उर्दूला तुम्हाला काय येईल, उर्दू प्लस इंग्लिश येणार आहे. हे पण मी सांगितलंय, मी सांगितलं म्हणजे लिखित आहे, ते दाखवतो मी तुम्हाला. तर तिघांचे उत्तर मी सुरुवातीला दिले, आता विथ प्रूफ सगळे प्रूफ तुम्ही बघा आणि मग तुम्ही मला ह्या प्रश्न या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन कमेंट द्या, तुम्ही काय समजलात, तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि जो कोणी सोशल मीडियाला अपप्रचार करतोय त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये टाका. जर आमचं चुकत असेल तर आम्हाला सजेशन द्या, आम्ही नक्कीच याच्यात बदल करू. पण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं सेशन मला अपेक्षित आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तिकडे जाण्यापूर्वी पन्नास टक्के ऑफ चालू आहे अजूनही बॅचला, आज शेवटचा डे आहे, उद्यापासून लाईव्ह स्वरूपात बॅच चालू होत आहे. पेपर सेकंडच्या सेपरेट बॅच आहे, पेपर एकची सेपरेट बॅच आहे आणि पेपर वन प्लस टू दोघं एकत्र कम्बो बॅच पण अवेलेबल आहे पन्नास टक्के सवलतीमध्ये. बघा, पहिलेच तुम्हाला मी घेऊन जात होता महाटेटचे माहिती पत्रक मी तुम्हाला दाखवतो. महाटेटचं बरं का, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस यांचं काय हे इन्स्ट्रक्शन आलेली बघा. तुम्ही जर वेबसाईटला गेलात ना तिथे इन्स्ट्रक्शन मध्ये ही पीडीएफ त्यांनी टाकलेली आहे. त्यात काय सांगितलं त्यांनी, महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो बघा. त्यात तुम्ही गेलात तर प्रश्नपत्रिका कोणत्या भाषेत येतील या संदर्भात त्यांचं हे पाच नंबरचा पॉइंट आहे, परीक्षा माध्यम आणि केंद्राविषयी माहिती. आता यामध्ये त्यांनी पहिला मुद्दा काय सांगितला आहे नीट आता परत एकदा एक्सप्लेन करतो, पण नीट समजून घ्या तुम्ही मला काय म्हणायचं आहे. अर्जदाराने परीक्षेसाठी प्रविष्ट होण्यासाठी जे माध्यम निवडलेले असेल ते या परीक्षेसाठी प्रथम भाषा म्हणून ग्राह्य धरले जाईल. आता तुम्ही माध्यम निवडताना फॉर एक्झाम्पल मी हिंदी जर माध्यम घेतलं तर तुमची भाषा वन जी असणार ना, भाषा वन ही काय असणार आहे, हिंदी. याला तुम्हाला ऑप्शन आहे का? बाकी ऑप्शन नाही, नो ऑप्शन, ऑप्शन नाही आहे. हे काय आहे, बाय डिफॉल्ट येत आहे. काय बाय डिफॉल्ट येत आहे, बरोबर. तुम्हाला इथे काहीच ऑप्शन मिळत नाहीये. आता इथे जर तुम्ही हिंदी ऐवजी उर्दू घेतलं तर तुम्हाला काय येणार ऑप्शन, उर्दू येणार. इथे कन्नड घेतलं तर ऑप्शन काय येणार, कन्नड येणार. इथे तुम्ही जर मराठी घेतलं तर मराठी येणार. इथे तुम्ही जी पण भाषा घ्याल तीच तुमची काय भाषा वन असणार आहे असं यांचं म्हणणं आहे. ओके, पुढे द्वितीय भाषा अचूकपणे निवडा. या ही इथे तुम्हाला ऑप्शन दिला अचूकपणे निवडा म्हणजे काय, तुम्हाला निवडायचं आहे, माध्यम जे घ्याल तेच आहे. आता ह्या माध्यमचा आणि क्वेश्चन नंबरचा माध्यमचा काय संबंध पुढे सांगतो, त्यांनी दिलेलं आहे ते. परीक्षेसाठी प्रथम भाषा मराठी निवडल्यास द्वितीय भाषा इंग्रजी अनिवार्य असेल. आता इथे त्यांनी काय सांगितलं आहे मी परत रिपीट करतो. जर पहिली भाषा म्हणजेच काय, तुम्ही जर तुम्ही जर माध्यम माध्यम जर मराठी घेतलं तर भाषा वन काय असणार आहे मराठी, आणि भाषा टू ला एकच ऑप्शन तुमचा इंग्लिश, किंवा व्हाईस वर्सा तुम्ही जर माध्यम इंग्लिश घेतलं तर तुमची भाषा वन जी असणार आहे, भाषा वन काय असेल इंग्लिश असेल, आणि भाषा टू तुम्हाला मराठीच ऑप्शन आहे. म्हणजे मराठी इंग्लिश इंग्लिश मराठी ही पेर आहे. इथपर्यंत समजलं. पुढे प्रथम भाषा इंग्रजी निवडल्यास द्वितीय भाषा मराठी अनिवार्य असेल, तेच मी सांगितलं. प्रथम भाषा, आता प्रथम भाषा बघा मराठी इंग्लिश सोडली तुम्ही, काय मग उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी निवडल्यास द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्रजीच निवडावं लागेल. म्हणजे इथे त्यांनी सांगितलंय माध्यम तुम्ही कोणतेही लँग्वेज निवडा, माध्यम तुमची मराठी इंग्लिश सोडून एनी लँग्वेज घेतली, फॉर एक्झाम्पल मी एनी लँग्वेज घेतली आहे, एनी लँग्वेज घेतली तर माध्यम, तर भाषा वन जो असणार आहे तो काय असणार तुमचा एनी लँग्वेज, लँग्वेज म्हणतोय, आणि भाषा टू ला ऑप्शन काय मराठी किंवा इंग्लिशच असणार आहे. हा पण मुद्दा त्यांनी क्लिअर केला. इथे एनी मध्ये काय सांगितलं मी, हे घटक आहे सगळे बघा, हे यापैकी कोणता घ्या, याला मी एनी म्हणतो, एनी लँग्वेज म्हणतो. ही जर निवडली तर तुम्हाला सेकंड भाषा मराठी इंग्लिश घ्यावं लागेल. इथपर्यंत क्लिअर आहे. आता मी पुढे घेऊन जातो, तत्पूर्वी हे काढून टाकतो. हे समज असेल तुम्हाला. आता पुढचे मुद्दे खूप महत्वाचे ते लक्षात घ्या. इथे बघा, उर्दू माध्यम निवडले असल्यास दोन्ही पेपर करता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी, आता इतर घटक म्हणजे कोणते, लँग्वेजचे पेपर सोडून, लँग्वेजचे प्रश्न सोडून, त्याला आपण नॉन लँग्वेज सेक्शन म्हणतो. आता काय, उर्दू माध्यम निवडलं तुम्ही पहिले, बरोबर, माध्यम काय निवडलंय मी इथे लिहून दाखवतो. माध्यम आहे तुमचं उर्दू, ओके. मग भाषा वन काय असणार तुमची उर्दू, भाषा टू ला ऑप्शन काय मराठी किंवा इंग्लिश. आणि ऍक्च्युअल क्वेश्चन जे येणार आहे, लँग्वेजचे क्वेश्चन जे आहे ना, लँग्वेजचे क्वेश्चन ते लँग्वेज मध्येच येणार आहे. आणि other other than language, other than language कशात असणार आहे, मराठी आणि इंग्लिश अशी द्विभाषिक असणार आहे, ड्युएल. बघा उर्दू, आता इथे इथे काय उर्दू घेतलं, मग इथे मराठी येणार, इथे काय येणार मग उर्दू प्लस इंग्लिशच येणार. ते सांगितलं त्यांनी, उर्दू आणि इंग्लिश भाषेत द्विभाषिक प्रश्न असतील. म्हणजे याला काय म्हणूया आपण, अपवादात्मक आहे. काय अपवाद कशाला आहे, उर्दूला अपवाद आहे, कशाला, उर्दूला. मात्र खालची ओळ खूप महत्वाची, काय, जर मराठी इंग्रजी किंवा इतर माध्यम जसं की जर की कन्नड, तेलुगू, गुजराती, हिंदी, सिंधी आणि बंगाली निवडले असल्यास दोन्ही पेपर करिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी म्हणजेच लॉंग नॉन लँग्वेज सेक्शनसाठी मराठी इंग्रजी भाषेत म्हणजे द्विभाषिक प्रश्न असतील. म्हणजे त्यांना सांगायचं असं आहे की तुम्ही जर तुम्ही जर माध्यम एनी लँग्वेज घेतली, एनी लँग्वेज जर घेतली, फॉर एक्झाम्पल मी इथे लिहितो कन्नड घेतली, कन्नड किंवा हिंदी घेतली, आता बरेचसे आपले हिंदीच घेणार आहे. भाषा वन कशी असेल तुमची, भाषा वन असेल तुमची हिंदी, बरोबर आहे. आणि भाषा टू कोणती असेल, एकतर मराठी असेल किंवा इंग्रजी असेल. मग क्वेश्चन पेपर जो येईल लँग्वेजचा सोडून, लँग्वेज दोन आहेत ना इथे, तुम्ही कोणती घेतली, हिंदी मराठी किंवा हिंदी इंग्लिश घेतली, तर लँग्वेजचे क्वेश्चन लँग्वेजमध्ये येतील आणि अदर जे क्वेश्चन आहेत ना अदर, ते कसे असणार आहे, मराठी प्लस इंग्लिश मध्येच असणार आहे. हा पण मोठा प्रश्न मुलांचा आहे. आता आता पुढे घेऊन जातो तुम्हाला. बघा, अर्जदार ज्या जिल्हा केंद्रावर परीक्षा घेणार आहे तो जिल्हा लिस्ट मधून, ओके ठीक आहे. आता अजून एक प्रश्न असा आहे, <coughs> मुलांचं म्हणणं आहे बघा सोशल मीडियाला जे फिरताय की तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये शिकलेले आहात ना तीच लँग्वेज घ्या. इथे ऑप्शन जर त्यांनी असं काही सांगितलंय, असं काही म्हटलंय, त्यांनी तुम्हाला निवडायला लावलंय. काय तुम्हाला निवडायला लावलंय, काय निवडायला लावलंय, काय तुम्ही अर्जदाराने परीक्षेसाठी परीक्षा होण्यासाठी जे माध्यम निवडलेले असेल, जे माध्यम त्यांनी म्हटलंय का तुम्ही ज्या भाषेत शिकलेला आहात, ज्या भाषेत तुमचं शिक्षण झालेलं आहे ती भाषा निवडा, असं दिलंय का त्यांनी? नाही. त्यांनी असं दिलंय का क्वेश्चन पेपरचं माध्यम निवडताना तुमचं शिक्षण ज्या माध्यमातून झालं ते निवडा, असं दिलंय का? नाही. मग कशावरनं तुम्ही सांगतात की असं निवडावं लागतं? कोणती प्रोसेस तुम्ही पाहिली? मला टेट मध्ये तुम्ही म्हणतात असं असं असतं, मला दाखवा त्यांचं नोटिफिकेशन काय आहे. बोलू नका, मला नोटिफिकेशन दाखवा की तुम्ही म्हणतात की टेटवर टेटला सिलेक्शन करताना तुमच्या लँग्वेजवरती निवड होते. आहे नोटिफिकेशन तुमच्याकडे? जर तुमच्यापैकी कोणाला सापडत असेल तर मला पाठवा की सर नाही तुम्ही म्हणता चुकीचं आहे, टेटला भरती अशी झाली आहे, मग मी मान्य करतो. पण उगाच बोलू नका, मी तुम्हाला प्रूफ दाखवतो, तुम्ही मला प्रूफ दाखवा, उगाच बोलू नका. सो विद्यार्थ्यांना कन्फ्युज करू नका. मी तुम्हाला बघा, मी खूप व्हिडिओ घेतो, मान्य आहे मला, पण का एका विद्यार्थ्याचा प्रॉब्लेम आहे तो जेन्युइन प्रॉब्लेम आहे. आता माझ्याकडे माजी सैनिकांचा एक प्रश्न येतोय की सर माजी सैनिकांना खरंच आरक्षण मिळलं का? आता तो व्हिडिओ मी घेणार, मग याचा अर्थ असा नाही की तो व्हिडिओ सगळ्यांनी बघा, ज्यांना गरज असेल बनवतो मी, बाकीच्यांनी मी नेहमी सांगतो व्हिडिओ ज्याच्यासाठी त्यांनी नेहमी नक्कीच बघा, बाकीच्यांनी अभ्यास प्रॉपर करा, लक्षात घ्या. आता मी हे सांगितल्यानंतर तुम्हाला वाटतंय काही चुकतंय, मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतंय. तरी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल मला सांगा. बरेच विद्यार्थी तरी पण कॉल करतात, सर खरंच का, खरंच का, म्हणून व्हिडिओला मी थंबनेलच गेलाय शंभर टक्के खरं आहे का, विथ प्रूफ दाखवतो मी तुम्हाला. आता मला सांगा सीटीटी बाबत तुम्हाला सांगतो, माहिती ना सीटीटी? हा, सीटीटी मध्ये मला सांगा सीटीटी कोणत्या मीडियम मध्ये होते? सीटीटी परीक्षेचे माध्यम का असं सांगा बरं मला. सीटीटी परीक्षेचं माध्यम फक्त आणि फक्त काय असतं? हिंदी आणि इंग्लिश असतं. मग मला सांगा तुमचं शिक्षण काय, तुमचं शिक्षण फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी आहे, त्याचं शिक्षण त्याचं शिक्षण काय मराठी मीडियम मधून झालंय, त्याचं शिक्षण कन्नड मीडियम मधून झालंय, त्याचं शिक्षण उर्दू मीडियम मधून झालंय, मला सांगा कोणती लँग्वेज घ्या. मग ह्या विद्यार्थ्यांना सीटीटीची पेपर सीटीटी मध्ये हिंदी इंग्लिश मध्ये का असतं? मग लँग्वेज बदलताच येत नाही इथे, तरी तुम्हाला लँग्वेज मराठी इंग्लिश दिली त्यांनी महाराष्ट्रासाठी. तसं सीटीटी बदलते का बरं? माध्यम बदललं, माध्यम तुम्ही बदलता, बदलता का? नाही बदलत ना. मग सीटीटी पात्र विद्यार्थी टेट देऊ शकतो का? देतो ना. मला सांगा देतो की नाही? त्याला पात्र ठरताना घेतात ना. मग असं कधी मला सांगा कोणता विद्यार्थी ज्यांनी सीटीटी दिली आहे आणि टेट पण दिली मागच्या वर्षी आणि त्याला प्रॉब्लेम आला, सर मी माध्यम घेताना सीटीटीला किंवा टीला माध्यम असं घेतलं आणि मला टेटला प्रॉब्लेम आला, असा विद्यार्थी असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगावा. टेटचा फॉर्म भरताना माध्यम बाबत काय विचारतात? अरे टेटचा फॉर्म भरताना एवढा एकच प्रश्न असतो, तुम्ही टीईटी किंवा सीटीईटी पात्र आहात का, पात्र आहात का, एवढा एकच प्रश्न आहात का, असाच प्रश्न विचारला जातो. तिथे असा प्रश्न आलाच नाही की तुमचं माध्यम, शिक्षणाचं माध्यम काय आहे आणि तुम्ही कोणत्या माध्यमातून सीटीईटी किंवा टीईटी पास झालात, असं विचारलंय का? नाही. आता या ऑप्शन मध्ये असं त्यांनी विचारलंय का तुमचं एज्युकेशन कोणत्या माध्यमातून झालं आहे आणि तुम्ही ही माध्यम कोणतं निवडणार आहे. त्यांनी जर विचारलं असतं कोणत्या माध्यमातून तुमचं शिक्षण झालंय तर इनबिल्ड आला असतं, तुम्ही टाकलं असतं माझं मराठी माध्यमातून शिक्षण झालंय, इनबिल्ड आला असतं मराठी भाषा पहिली. असं आहे का? चॉईस नाही तुम्हाला, चॉईस नाही तुम्हाला. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात घेत नाहीये आणि मग काय होतंय, तुम्हाला सोशल मीडियाला तुम्ही दहा ठिकाणी पाहतात. बघा, नेहमीच एक वाक्य माझं आहे, ऐकावं जनाचं करावं मनाचं, पण लक्षात घ्या ज्यांचं ऐकताय ते योग्य आहेत का, ऐकावं त्यांचं, पण ते योग्य असेल तर ऐकायचं, सोडा त्यांना. जे प्रॉपर माहिती तुम्हाला देत असतील ना त्यांच्याकडे जा, प्रॉपर मार्गदर्शन घ्या. आणि ज्यांच्याकडून तुम्हाला नुसतं ऐकायला मिळतं ना, कानावर विश्वास ठेवू नका, डोळ्यावर विश्वास ठेवा. हे मी तुम्हाला डोळ्यांनी दाखवतोय, हे काय तुम्हाला डोळ्यांनी दाखवतोय ना, हे डोळ्यावर विश्वास ठेवा. म्हणून कानाच्या आणि डोळ्यामध्ये अंतर चार बोटाचं, चार बोटाचं अंतर पण ते महत्वाचं आहे. डोळ्याने बघितल्याशिवाय विश्वास ठेवायचा नाही. म्हणून मी नेहमी सांगतो विद्यार्थ्यांना, कुठेही मार्गदर्शन घेत असताना पहिले डोळ्याने बघा, ऐकू नका, फक्त डोळ्याने बघा, विश्वास ठेवा, विश्वास बसत असेल तर पुढे चला. पहिलं प्रूफ मी तुम्हाला काय दिलं सीटीडी बाबत. आता याचं पण खूप मोठं बुलेटिन आहे, ते दाखवत नाही तुम्हाला, माहिती असेल सीटीडी मध्ये हे चालतं असंच आहे. तर याचं प्रूफ माझ्याकडे पीडीएफ आहे, पण तेवढा वेळ घेत नाही व्हिडिओमध्ये, फक्त तुम्हाला मी इन्स्ट्रक्शन तर दाखवली आहे, सीटीडी पण एक्झाम्पल दिलंय. अजून काय तुम्हाला, आता स्टुडंट आहे काही माझेच विद्यार्थी आहे, टेट दिली त्यांनी, त्यांच्याशी पण बोललो, सर फक्त एवढाच प्रश्न विचारतात तुम्ही पास आहात का, माध्यम वगैरे काही विचारत नाही. दुसरं आमच्या एवढ्या फॅकल्टी आहे, तुम्हाला माहिती असेल सगळ्या फॅकल्टी, विजय शिंदे सर आहे, अमोल गाडेकर सर आहे, बोबडे सर आहे, बोडके सर आहे, किरण पाटील सर आहे, परत कृष्णा पाटील सर आहे, इन्क्लुडिंग मी आहे, सागर हंगे सर आहे, आमचे आदरणीय डायरेक्टर कचाले सर आहे. हे सगळ्यांशी पण डिस्कशन, आमची टीम डिस्कशन करते, त्याच्यानंतरच हा व्हिडिओ, हे जे महत्वाचे व्हिडिओ घेतो आम्ही, ह्या सगळ्यांशी पण बोललो तर हेच आहे आणि हेच तथ्य आहे, हेच खरं आहे. सो काळजी करू नका. मीडियम निवडताना तुम्हाला चॉईस दिली आहे, तुम्ही चॉईसनी मीडियम घेऊ शकता. माध्यम जे घ्याल ते माध्यम भाषा वन असेल, पण तुम्ही जे माध्यम निवडला त्याच माध्यममध्ये क्वेश्चन पेपर येणार नाही. उर्दू जर सोडला उर्दू, तर इतर कोणतीही लँग्वेज माध्यम घ्या किंवा भाषा वन असू द्या, तुमचा पेपर हा मराठी इंग्लिश मध्येच येणार आहे. हे मी किती वेळा सांगू म्हणजे तुम्हाला पटेल? बरं मी सांगत नाहीये, तुम्हाला मी दाखवतोय, तरी पण तुमचे प्रश्न खूप जास्त आहे, तरी पण तुम्ही कन्फ्यूज होताय, कन्फ्यूज होऊ नका. याच्याबद्दलचं आता फायनल हे करेक्शन आहे, याच्यात काहीही प्रॉब्लेम नाहीये, फॉर्म भरून टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही. फॉर्म भरण्यासंदर्भात मी सांगितले वीस तारखेपर्यंत थांबाल. हिंदीसह इतर भाषा घेतल्यास भविष्यात अडचण येईल का? अजिबात येणार नाही. याच्याबद्दल बरेच जणांचे प्रश्न आहे, काही अडचण येणार नाही, काहीही येणार नाही. ही पात्रता परीक्षा आहे, यात फक्त पात्रता होणं गरजेचं आहे, याचा लँग्वेजचा आणि परीक्षेमध्ये संबंध, निवडीचा संबंध नाही. माझे मीडियम वेगळे जरी होते तरी काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही इंग्लिशमध्ये शिकलात पण मला इंग्लिश लँग्वेज मला घ्यायची नाही, मला हिंदी मराठी घ्यायची, काही प्रॉब्लेम नाही. आणि हिंदी भाषेचं सेपरेट बॅच आपल्याकडे चालू होते, दोन दिवसामध्ये अनाउन्समेंट होऊन जाईल. सेपरेट बॅच आहे, नॉमिनल फी मध्ये तुम्हाला ती बॅच पण आम्ही देतोय. तुम्ही कुठेही काही केलं असेल किंवा आता नव्याने तुम्हाला हिंदी जर घ्यायचं असेल तर आमच्याकडे बॅच पण अवेलेबल दोन दिवसात होते, ती पण तुम्ही वेट करा. ओके, सो अशा पद्धतीने माहिती मी तुम्हाला दिली आहे.
अजून काही असेल तर मला तुमच्या कमेंटची शंभर टक्के अपेक्षा, खाली कमेंट द्या तुम्ही. सोशल मीडियाला असे व्हिडिओ असे मेसेज येतात, त्याचं काय म्हणणं आहे तुमचं, आमच्या व्हिडिओला तुमचं काय म्हणणं आहे, आम्ही जशा पद्धतीने विथ प्रूफ व्हिडिओ घेतो त्याला तुमचं काय म्हणणं आहे, मला कमेंटमध्ये नक्की टाकवा. व्हिडिओला लाईक येऊ द्या आणि आवडला असेल तर चॅनल इतरांना त्या सोशल मीडियाला पण पाठवा व्हिडिओ की बाबा बघ रे असं असं आहे हे, जे कोणी म्हणत असेल, जे फॉरवर्ड करणार असेल, ज्यांना माहिती असेल त्यांना पण पाठवा. जाताना सांगतोय सगळे बुक्स अवेलेबल झालेली आहे. ही दोन पुस्तकं नव्हती पण ही पण आता अवेलेबल झाली आहे. डायरेक्टली खूप जास्त कॉल आहे खरं म्हणजे, तुम्ही डायरेक्ट ॲपवर जाऊन डायरेक्ट परचेस करा, कॉल करा, वेळ घालू नका. खूप कॉल आहे, सगळ्यांना कॉलला एंटरटेन करणं आता थोडं अवघड जातंय आमच्याकडे. तरी आम्ही भरपूर टीम जवळपास पंधरा ते वीस टेलिकॉलर आमचे बसलेले आहेत, तरी पण थोडा वेट करा, थोडं पेशन्स ठेवा, तुम्हाला नक्की उत्तर मिळेल आमच्याकडनं. तर उद्यापासून लाईव्ह बॅच चालू होते, उद्यापासून पहिलं लेक्चर असणार आहे, त्या संदर्भात तुम्ही लगेच बॅच जॉईन करू शकता. ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या किंवा डायरेक्ट ॲप, हे ॲप आहे बघा, कॉल करायची पण गरज नाही, ॲपमध्ये जायचं, माध्यम कशी बॅच घ्यायची याच्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलाय, बॅच कशी निवडायची कशी घ्यायची त्याचा व्हिडिओ बघून घ्या, डायरेक्ट परचेस करा, तुमचे पैसे कुठे जात नाही ignite academy सोडून, काळजी करू नका. ऑफलाईन बॅच सुद्धा नाशिक आणि पुण्याला चालू आहे बघा, ब्रह्मास्त्र बॅच ऑफलाईन चालू झाले, ज्यांना ऑफलाईन अपेक्षित आहे लगेच नाशिक आणि पुणे सेंटरला व्हिजिट करा, माहिती घ्या. बॅच चालू झालेली सोळा सप्टेंबर पासून, तीन दिवस झाले, तुम्ही जॉईन करू शकता. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा सुद्धा एक रेकॉर्डेड तुम्हाला बॅच अवेलेबल आहे चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. बॅचच्या विद्यार्थ्यांना घ्यायची गरज त्यांना ही फ्री असणार आहे. अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, मी तुमच्या कमेंट सगळ्या वाचणार आहे या व्हिडिओच्या. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद.